Aapla Sahyadri News, आवाज जनसामान्यांचा मध्ये आपले स्वागत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
जुन्नर तालुक्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांना शिवनेरी भूषण पुरस्कार प्रदान. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव कार्यक्रम जुन्नर तालुक्यातील किल्ले शिवनेरीवर मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी अनेक मान्यवरांचा शिवनेरी भूषण पुरस्कारानं सन्मान करण्यात आलाय. यामध्ये माननीय श्री बाळासाहेब सावळीराम दांगट, माजी आमदार जुन्नर तालुका, डॉक्टर अमोल अविनाश डुंबरे वैद्यकीय सेवा पुरस्कार, श्री जालिंदर शिवराम कोरडे पर्यावरण प्रेम पुरस्कार, श्री राजाभाऊ दशरथ पायमोडे आरोग्य दूत यांना मान्यवरांच्या हस्ते शिवनेरी भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आलाय.
महोदय या सर्वांच्या शुभ हस्ते हे पुरस्कार दिले जात आहेत. प्रथम पुरस्कार समाजकारण आणि राजकारण यांचा समन्वय ज्यांनी साधला ते आपल्या जुन्नर तालुक्याचे माजी आमदार माननीय बाळासाहेब सावळेराम दांगट. टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूयात. त्यांना मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मंत्री महोदय शेलार साहेब आणि सर्व मान्यवर मंडळी यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना हा पुरस्कार प्रदान करावा. त्यांच्या काळामध्ये त्यांनी अनेक विकास कामं, समाज उपयोगी कामं केलेली आहेत. विशेष करून चिलेवाडी आणि पिंपळगाव जोगा धरण त्यांच्या कार्यकाळामध्ये पूर्णत्वास गेलेलं आहे आणि जुन्नर तालुक्याच्या सामाजिक आणि सार्वभौम विकासामध्ये त्यांचं मोलाचं योगदान आहे आणि म्हणूनच त्यांना शिवनेरी भूषण पुरस्कार मान्यवरांच्या शुभ हस्ते देत आहोत. त्यानंतर दुसरा पुरस्कार जो आहे तो वैद्यकीय सेवा पुरस्कार आहे. माननीय डॉक्टर अमोल अविनाश डुंबरे यांना हा पुरस्कार दिला जातोय. आदरणीय डॉक्टर अमोल अविनाश डुंबरे हे कॅन्सरचे सर्जन आहेत. टाटा कॅन्सर सेंटरमध्ये सलग 5 वर्ष त्यांनी काम करून शेकडो रुग्णांना जीवदान दिलं आहे. कॅन्सर सारख्या आजारावरती ग्रामीण भागामध्ये उपचार मिळावेत यासाठी त्यांनी ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल उभं केलं आहे आणि म्हणून त्यांना हा पुरस्कार दिला जातोय. मी त्यांना विनंती करतो की आपण मंचावरती यावं. त्यानंतर तिसरा पुरस्कार जो आहे तो सर्जन जे आहेत आणि ग्रामीण भागातल्या रुग्णांना उपचार मिळावेत यासाठी त्यांनी उदात्त विचार करून ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल उभं केलंय आणि म्हणून त्यांना हा पुरस्कार दिला जातोय, शिवनेरी भूषण पुरस्कार.
टाळ्या वाजून आपण त्यांचं अभिनंदन करूयात. जय. यानंतर हजार झाडं लावणारे वृक्षप्रेमी माननीय जालिंदर शिवराम कोरडे यांना पर्यावरण प्रेमी पुरस्कार अर्थातच शिवनेरी भूषण पुरस्कार आपण देत आहोत. मी त्यांना विनंती करतो, विना विलंब आपण मंचावरती यावं. टाळ्या वाजून आपण त्यांचं अभिनंदन करूया. यानंतरचा चौथा शिवनेरी भूषण पुरस्कार जो आहे तो आरोग्य दूत म्हणून आहे. माननीय राजाभाऊ दशरथ पायमोडे, 15 वर्ष त्यांनी रुग्णांची सेवा केलेली आहे, अद्यापही करत आहेत. हॉस्पिटलमध्ये आलेली मोठी बिलं ती कोणत्या पद्धतीनं कमी करता येईल त्या मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते दिला जातोय. टाळ्या वाजून आपण त्यांचं अभिनंदन करूया. धन्यवाद. आणि यानंतर एक मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी, शुभ संदेश देण्यासाठी शिवनेरी तालुक्याचे अर्थात खेड जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय.